भूमी सर्वेक्षण अधिकारी वाघमोडे दहा हजार रुपयांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. धुळे शहर भूमी सर्वेक्षण कार्यालयातील अधिकारी भास्कर गंगाधर वाघमोडे यांना आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दस हजार रुपये लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी रंगेहाथ पकडले आहे. तक्रारदार जे दोन हजार चौदा साली धुळे शहर भूमी सर्वेक्षण कार्यालयातून सेवानिवृत्त झाले आहेत, यांनी आपल्या पत्नीच्या नावाने एकशे पंचावन्न चौरस मीटरचा भूखंड खरेदी केला होता. मात्र आयपत्रकात चुकीने भूखंडाचे क्षेत्रफळ एकशे पंच्याऐंशी पॉईंट वीस चौरस मीटर असे नोंदले गेले होते, ज्यामुळे नामांतरण प्रक्रियेत अडचणी येत होत्या. ही चूक सुधारण्यासाठी तक्रारदाराने वारंवार शहर भूमी सर्वेक्षण कार्यालयात अर्ज केला, परंतु वाघमोडे यांनी ही प्रक्रिया पुढे नेण्यासाठी आधी दहा हजार रुपये लाच घेतली आणि नंतर आणखी दहा हजार रुपयांची मागणी केली. तक्रार प्राप्त झाल्यानंतर तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एसीबीने वाघमोडे यांनी लाच मागितल्याची खात्री केली. त्यानंतर सापळा रचून वाघमोडे यांना आज दहा हजार रुपये घेताना रंगेहाथ पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक शमिष्ठा घरगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. उपअधीक्षक सचिन सालुंखे, निरीक्षक पंकज शिंदे, निरीक्षक रुपाली खांडवी आणि त्यांच्या पथकातील इतर सदस्यांनी या मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावली.